नमस्कार, अनिशाच रेसिपी मराठीमध्ये आपलं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. तर आज आपण चिवडा करणार आहोत. हा भडंगचा चिवडा आहे. आमच्या गावाकडे असाच चिवडा करतात, त्या पद्धतीने मी तुम्हाला सांगितलेलं आहे. खूप साऱ्या गोष्टी यामध्ये आपण टाकलेल्या आहेत आणि खूप सुंदर लागतो, संपेपर्यंत एकदम क्रिप्सी राहतो, कारण यामध्ये आपण सगळ्या गोष्टी आहेत त्या प्रॉपर टाकलेल्या आहेत. आणि तुम्ही चिवडा बघू शकता किती मस्त दिसत आहे. त्यासोबत तो कुरकुरीत झालेला आहे. मी तुम्हाला दाखवते, तुम्ही बघू शकतात. हे बघा, तुम्हाला आवाजावरूनच कळत असेल किती छान असा क्रिप्सी झालेला आहे तो. आणि शेंगदाणे सुद्धा मस्त आपण तळलेले आहेत. त्यासोबत कढीपत्ता जो टाकलेला होता तो सुद्धा तळलेला आहे मस्तच. चला तर मग रेसिपीला स्टार्ट करूयात. तर सगळ्यात पहिल्यांदा चिवडा करण्यासाठी इथे आपण बेसन पीठ घेतलेलं आहे दोन कप. त्यामध्ये चवीनुसार मीठ आणि अर्धा चमचा हळद टाकलेली आहे, एक चमचा मिरची पावडर आणि एक चमचा ओवा टाकायचा आहे हातावरती क्रश करून. आपण शेव करून घेणार आहे चिवड्यामध्ये टाकण्यासाठी, त्यामुळे सगळ्यात पहिल्यांदा आपण शेव करून घ्यायची आहे. पीठ आहे सैलसर मळून घ्यायचं पाणी टाकून, थोडं थोडं पाणी टाकून. तुम्ही बघू शकता इतपत पातळ आहे ते मळून घ्यायचं आहे, म्हणजे आपल्याला शेव आहे ती पटकन करता येईल. त्यानंतर इथे मी सोऱ्या घेतलेला आहे शेवचा. ती प्लेट आहे ती मीडियम घेतलेली आहे, खूप जास्त बारीक प्लेट घेतलेली नाही आणि खूप जास्त मोठी देखील घ्यायची नाही आहे. मीडियम प्लेट घेतलेली आहे त्याला मी. आणि असं थोडं थोडं करून आहे ते त्यामध्ये जेवढं बसेल तेवढं आहे बेसन पीठ टाकायचं आहे. आता मी एका चमच्याने त्यामध्ये ॲड करत आहे. त्याला कलर आहे तो मस्त आलेला आहे. जर तुम्हाला शेव आहे ती कमी ॲड करायची असेल तर तुम्ही एक वाटी बेसन पीठ घेऊ शकता. आता ती आपण तळून घेणार आहे. त्यासाठी तेल आहे ते गरम केलेलं आहे. यामध्ये पहिले शंकरपाळे तळलेले, त्यामुळे हे ऑइल आहे तुम्हाला असं दिसत आहे. आता तेल आहे ते मीडियम गरम करून घ्यायचं. गॅस आहे तो स्लो करायचा आणि यामध्ये शेव आहे ती अशी टाकून घ्यायची आहे, गोल आकारामध्ये टाकायची आहे. त्यानंतर गॅस आहे तो मीडियम करायचा आणि यावरचे बबल्स आहेत ते कमी कमी होतात. जसं आपली शेव आहे ती तळायला सुरुवात होते, तळून होते. त्यानंतर आता एक ते दोन मिनिटानंतर तुम्ही बघू शकता जे वरती बबल्स आहेत ते कमी झालेले आहेत. शेव आहे ती दुसऱ्या बाजूने सुद्धा व्यवस्थित अशी तळून घ्यायची आहे. त्याला छान असा गोल्डन कलर येईपर्यंत तळायची आहे. आता शेव आहे ती आपली तळून झालेली आहे, ती आपण काढून घेऊयात. तुम्ही बघू शकता मस्तच.
तुम्ही ही शेवभाजीसाठी सुद्धा शेव यूज करू शकता, खूप सुंदर लागते. त्यानंतर इथे आपण मका पोहे घेतलेले आहेत, पावशेर मका पोहे घेतलेले आहेत. हे सगळं सामान आहे ते सगळ्यात पहिल्यांदा चाळून घ्यायचं, म्हणजे त्यामध्ये कचरा वगैरे असेल तर तो निघून जातो. मोठा गॅस करायचा हे टाकताना मका पोहे आणि टाकायचे, कारण तेलामध्ये टाकल्या टाकल्यास ते छान असे फुलतात, लगेच फुलले पाहिजे. त्यानंतर गॅस मीडियम करायचा, एक ते दोन मिनटं असंच तेलामध्ये तळून घ्यायचे आणि काढून घ्यायचे आहेत. आता अशाच प्रकारे आपण सगळे मका पोहे आहे ते तळून घेणार आहे. एका मोठ्या भांड्यामध्ये सगळं तळून टाकायचं आहे, म्हणजे आपल्याला त्यामध्ये चिवडा मिक्स करता येईल. त्यानंतर इथे फुटाणे डाळ आहे, ही पावशेर आहे फुटाणा डाळ, ही सुद्धा आपण सगळं किराणा दुकानामधून आणलेलं आहे, तुम्हाला इझिली सगळं मिळेल. ही आपण तळून घेणार आहे मीडियम गॅसवरती. जसं फुटाणा डाळ आहे ती तळल्या जाते तसं वरचे बबल्स आहेत ते सुद्धा कमी होतात, त्यावरूनच तुम्हाला कळेल. आता त्याचा कलर आहे तो चेंज झालेला आहे हलका, आपण ती काढून घेणार आहोत. परफेक्ट अशी तळून झालेली आहे ती, लगेचच ती आपण काढून एका भांड्यामध्ये टाकणार आहोत. त्यानंतर इथे आपण शेंगदाणे घेतलेले आहेत, हे शेंगदाणे सुद्धा पावशेर शेंगदाणे आहेत. तुम्हाला खूप जास्त शेंगदाणे आवडत असेल तर तुम्ही आणखी टाकू शकता किंवा मग कमी केलं तरी पण चालतील, पण मी तुम्हाला परफेक्ट मेजरमेंटसोबत सांगत आहे, त्याने खूप सुंदर होतात, चिवड्याला छान अशी टेस्ट येते त्यामुळे. आता शेंगदाणे आहेत ते आपले तळून झालेले आहेत, आपण काढून घेऊयात हे शेंगदाणे. मस्त असा कलर आलेला आहे, तुम्ही बघू शकता. त्यानंतर इथे एक वाटी खोबरं आहे, त्याचे स्लाइस करून घेतलेले आहेत, हे सुद्धा आपण तळून घेणार आहोत. खूप जास्त मोठ्या गॅसवरती तळून घ्यायचं नाही आणि करपूनही द्यायचं नाही आहे. इतपत खोबरं लाल झालं की लगेचच ते आपण काढून घेणार आहोत. परफेक्ट असं तळले गेलेलं आहे. सगळ्या गोष्टी आहेत त्या आपल्या तळून झालेल्या आहेत. आता एक छोटीशी कढई घ्यायची, त्यामध्ये दोन ते तीन चमचे तेल आहे ते गरम करून घेतलेलं आहे. त्यामध्ये कढीपत्ता आणि बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची आणि ती छान अशी परतून घ्यायची आहे. त्यानंतर तुम्ही बघू शकता हे सगळं मिश्रण आहे ते आपण घेतलेलं आहे, त्यामध्ये शेव ॲड करणार आहोत. जेवढी तुम्हाला हवी असेल तेवढी ॲड करा. त्यासोबत इथे आपण भाजके पोहे आहेत हे तळून घेतलेले नाही आहे, डायरेक्ट त्यामध्ये ॲड केलेले आहेत. आणि ही भडंग आहे म्हणजेच मुरमुरे, मुरमुऱ्याचा प्रकार आहे हा, याला भडंग म्हणतात. तर अर्धा किलो इथे आपण भडंग घेतलेले आहे आणि पन्नास ग्रॅम चिवडा मसाला आहे, तो चिवडा मसाला यामध्ये ॲड करायचा आणि व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही चिवडा मसाला ॲड केल्यानंतर यामध्ये मीठ ॲड करायची पण गरज नाही आहे, कारण चिवडा मसाल्यामध्ये सगळं ऑलरेडी असतं. आणि कढीपत्ता आणि कोथिंबीर तुम्हाला जरी वाटत असेल की प्रॉपर तळलं गेलेलं नाही आहे जेव्हा आपण तो चिवड्यामध्ये ते टाकतो तेव्हा, पण थोड्या वेळानंतर ते छान असं क्रिप्सी होतं. आणि तुम्ही बघू शकता आपला चिवडा आहे तो रेडी आहे. खूप सोप्या पद्धतीने आणि आमच्या गावाकडे असा चिवडा करतात, इथे असा चिवडा कोणीच बनवत नाही. तुम्हाला दाखवते मी, हे बघा मस्तच खूप छान आणि क्रिप्सी होतो, संपेपर्यंत असाच राहतो. त्यामध्ये आपण भडंग टाकलेले आहे, म्हणजेच मुरमुरेचा प्रकार आहे तो. साधे मुरमुरे टाकायचे नाही आहेत, नाहीतर चिवडा लवकर भिजट होतो आणि एवढा खाससुद्धा लागत नाही, त्यामुळे यामध्ये भडंग टाकायचे आहे. आपला पूर्ण चिवडा आहे तो रेडी झालेला आहे. तुम्ही अनिशाज रेसिपीला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे तुम्हाला माझ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन येतील. पुन्हा एकदा भेटूया अशाच रेसिपीसोबत. Thank you, bye.